आज आपण वाफेवरची खारी कारली बनवणार आहोत. तर त्यासाठी पांढऱ्या कारल्याचा आपण वापर करणार आहोत. बाजारातून कारली आणताना पांढरी आणि कवळी कारली तुम्ही घेऊन या. या रेसिपीसाठी हिरव्या कारल्याचा वापर करू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. खूप छान ही भरली कारली होतात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा तुम्ही. ही भरली कारली ना कडवट अशी अजिबात होत नाहीत. याचा मसालासुद्धा खूप चविष्ट लागतो. ही एकदम पारंपरिक जुनी रेसिपी आहे. माझी आई ही रेसिपी बनवत होती, म्हणलं तुमच्यासोबत पण ही रेसिपी आपण शेअर करूया. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य: जिरे 2 चमचे, आले अर्धा तुकडा, लसूण एक मोठी गड्डी, अर्धी वाटी ओले खोबरे, सुक्या खोबऱ्याचा वापर नाही करायचा, आणि कोथिंबीर. कोथिंबीरीचा वापर थोडा जास्तीच करा. आणि हे वाटण करताना पाण्याचा वापर अजिबात करू नका. थोडेसे चरबरीत वाटण करून घ्यायचे. पाणी न घालता मी हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. एकदम असं पेस्ट अशी केलेली नाही आहे. आणि या वाटणासाठी ओले खोबरेच वापरायचे, सुके खोबरे नाही वापरायचे. पाणी न घालता हे वाटण करून घ्यायचे. यामध्येही आपल्याला पाणी घालायचे नाही आहे आणि कारले शिजवताना पण आपणाला पाणी घालून घ्यायचे नाही आहे. आपण हे कारलं वाफेवरती शिजवणार आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. आता ही कारली धुवून मी अशी छान कट करून घेतलेली आहे. यातील बिया वगैरे काढायच्या नाहीत. तुम्हाला वाटेल की अरे बिया नाही काढल्या तर कडू होईल, नाही होणार कडू. एकदा करून नक्की बघा तुम्ही. आता यामध्ये आपण जो मसाला केलेला आहे तो आपण भरून घेऊया. आता या मसाल्यामध्ये आपण चवीनुसार मीठ मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर थोडीशी हळद. तिखटाचा किंवा मिरचीचा वापर आपण करणार नाही आहे. आपण हे खारं भरलेलं कारलं आपण बनवत आहे. हे छान मिक्स करून घ्यायचे आणि छान मिक्स झाल्यानंतर ही जी कारली आहेत ना, तर त्यामध्ये हा मसाला छान भरून घ्यायचा. मी एका कारल्यामध्ये तुम्हाला मसाला भरून दाखवत आहे.
ही अशी छान कारली सगळी आपण भरून घेऊया. ही सर्व कारली मी छान भरून घेतलेली आहेत. आता आपण याला फोडणी देऊया. मी हे मध्यम आकाराचे पातेले घेतलेले आहे, कारण सर्व कारली आता यामध्ये पसरली पाहिजेत. आपण पाणी वापरणार नाही आहे, तर एकावर एक तरी कारली ही चढली नाही पाहिजे. अशा आकाराचे पातेले तुम्ही घेऊ शकता. इथे मी 4 चमचे तेल घेतलेले आहे. तेल थोडेसे जास्तीच घ्यायचे, म्हणजे इतर वेळेला आपण भाज्यांना 2 चमचे तेल घेतो, पण आता मी 4 चमचे तेल घेतलेले आहे, कारण ही कारली आपल्याला या तेलामध्येच परतवायची आहेत व्यवस्थित अगदी. तेल आता गरम झालेले आहे. यामध्ये थोडीशी मोहरीची फोडणी आपण देत आहे याला, आणि फक्त हिंग. जिऱ्याचा वापर मसाल्यात केला आहे, फोडणीसाठी नाही करायचा, एवढेच फक्त आपण फोडणीसाठी वापरत आहे. मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता ही भरलेली कारली आपण यामध्ये परतवून घेऊया. हे चांगले परतवून घ्यायचे. 1 मिनिट छान असं तेलामध्ये ही भरली कारली परतवून घ्यायची. गॅसचा फ्लेम तुम्ही मध्यम ठेवू शकता, अगदी मोठा अगदी बारीक पण नाही ठेवायचा. गॅस आता थोडा मी बारीक करून घेत आहे. ही कारली आपण छान परतवून घेतलेली आहे तेलामध्ये. खूप छान खमंग असा वास याला सुटलेला आहे. आता हे छान एक लेयर आपण कारल्यांचं असं ठेवलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून याला आता आपण ह्या वाफेवरतीच कारली ही शिजवायची आहेत. अधूनमधून ना अशा हलक्या हातानेच परतवायचे, अगदी फास्ट अशा हलवायचे नाही. आता हे भांडे पहिल्यांदा जाड एका तव्यावरती ठेवून घ्यायचे आणि झाकण लावल्यानंतर ह्याच्यावरती एक जाड अशी वस्तू, खलबत्त्यातील मी दगड ठेवलेला आहे किंवा तुमच्याकडील कोणतीही जाड वस्तू तुम्ही याच्यावरती ठेवू शकता. आणि हे असेच वाफेवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तवा याच्यासाठीच, त्या पाणी वगैरे काही घातलेलं नाहीये, त्यामुळे ते करपू नये. आपण थोडे परतून घेऊया आता. असे हलकेसे परतून घ्यायचे का.
चांगले आता परतून घेऊ आपण. हलकी अशी प्रत्येक कारल्याला अशी पलटी मारायची. परत झाकण लावून याला शिजू द्यायचे. बघा, याला चांगली वाफ पण धरलेली आहे आणि चांगला कट पण आता सुटलेला आहे. हे कारले आता आपले खाण्यासाठी तयार आहे. कारले घेताना पण एकदम कवळी कवळी कारली घ्यायची, म्हणजे ती वाफेवरती लवकर शिजतात. पण जर अगदीच जून कारली असतील तर काय करायचे, थोडेसे म्हणजे शिजतच नसेल, पण जर जून कारली अशी तुम्ही जर घेऊन आलात तर ते वाफेवरती असे नाही शिजणार. कवळे असतील तर चांगले शिजतील, नाही शिजत असतील तर अर्धी वाटी पाणी गरम करून त्यामध्ये घालून तुम्ही परत झाकण लावून चांगले त्याला शिजवू शकता. पण जास्तीत जास्त कवळी कारलीच आणायचा तुम्ही प्रयत्न करा. आजारी वगैरे पडल्यानंतर जेव्हा तोंडाची चव जाते तेव्हा अशा पद्धतीने खारे कारले जर तुम्ही बनवला तर नक्कीच तुमच्या तोंडाला पण चव येईल. मी आज माझ्या मुलीला प्रत्यक्ष तुमच्यासमोरच विचारणार आहे, ही कारल्याची भाजी तिला कशी वाटली. आता यातील बिया मी बाजूला काढून शार्वीला मी आता ही भाजी टेस्ट करायला सांगत आहे. बघा, याच्यामध्ये मी कारले पण घेतलेले आहे. थोडासा मसाला, हे कारले, असं नाही की मी तिला फक्त मसालाच टेस्ट करायला देत आहे. तुम्ही आत्तापासूनच अशा छान भाज्या बनवून तुमच्या मुलांना सवयी लावू शकतात. बाहेरचे खाणे देण्यापेक्षा अशा चविष्ट रुचकर भाज्या करून आणि हेल्दी रेसिपी बनवून तुम्ही तुमच्या मुलांना चांगल्या सवयी लावू शकता. शार्वी, ही भाजी खाऊन मला सांग कशी झालेली आहे. पिलू ऐक ना, कडू लागते तुला ही भाजी?
नाही.
कशी लागते?
छान.
आवडली तुला ही भाजी?
हो.
बघा, शार्वी किती आवडीने ही भाजी खात आहे. मग तुम्ही पण अशा पद्धतीने तुमच्या मुलांना कारल्याची भाजी बनवून द्याल ना?
Kolhapuri heart मस्त.
Thank you पिलू.
Welcome.
अशा पद्धतीने ओपन करून यातील अशा बिया बाजूला काढून घ्या व तुम्ही ज्वारीच्या किंवा मक्याच्या किंवा बाजरीच्या नाचणीच्या भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकता.